आणि हे बघा, इथे चहा घेण्यात आलेला आहे. चहाची खुशबू तर छान आहे. टेस्ट कशी आहे प्रशांतजी चहाची? छान आहे का?
तो तुला आवडतो तसं.
इराणी सारखा.
हो.
गाईज, आता आम्ही चहा पिला. तो चहा खूप छान होता, टेस्टी होता. पण झालं काय, चहावाल्या भैयांना असं वाटलं की आम्हाला पार्सल पाहिजे चहा. पण बाहेर एक भाऊ बसलेले होते आणि मग त्यांनी त्यांना सांगितलं की त्यांना पार्सल नाही, प्यायचं आहे बुवा. आणि मला माझ्याकडून पण कन्फर्म केलं त्यांनी की तुम्हाला प्यायचं आहे का असं. तर म्हटलं हो. आणि ते भाऊ बिचारे इनोसंट दिसत होते खूप. मग मी गाडीतून उतरली, त्यांना विचारलं तुम्ही घेणार का चहा? आणि मग त्या चहावाल्या भैयांना त्यांना चहा आणि 3-4 नानकटाई बिस्किट वगैरे पण द्यायला लावलं. तर असं काही करतो तेव्हा त्यांनी काही मागितलं नव्हता, पण आपण जेव्हा ह्या अशा गोष्टी करतो ना, कुठे ना कुठे आपण स्वार्थापोटी करतो की नाही का, की मला एक चांगलं कर्म करायचं आहे, मला पुण्य करायचं आहे. म्हणजे माझं तरी इंटेन्शन असंच असतं की चांगले कर्म आपण करत राहिले पाहिजे. तर ते चहा पिऊन हॅपी होतील आणि जी काही त्यांच्या मनातून ब्लेसिंग निघल ती मला लागेल. तर ते देवो ना देवो, पण ते हॅपी होतील म्हणून मी पण हॅपी झाले. तर चला आता आम्ही निघालो आहोत आणि मला डीमार्टमधनं काही वस्तू घ्यायच्या आहे. तर प्रशांतजी जर डीमार्टवर घेऊन गेले तर बरं होईल, म्हणजे मला माझ्या हळदी कुंकाचे वाण घ्यायचे ॲक्च्युली मला डीमार्टमधनं, तर ते घेता येतील मला असं. <laughs> तर हे बघा, ह्या ताईंकडनं मी हे बोरं घेतले, छान दिसले, मग पावशर बोरं घेतले. Say hi, what is your name? Vinod. आप स्टडी कर रहे हो क्या? साइंस, 9th class. Okay, अच्छे से पढ़ना.
हिंदी येतो नाही येतो.
आणि मी जे स्वीट घेतलं होतं ते रमेशला दिलं आणि त्यांनी पण मला हे स्टार फ्रूट दिलं एक त्यांच्यातर्फे. सांगण्यामागचा हेतू एवढाच आहे की तुमच्याकडूनही कधी कुणाला तुम्ही थोडीफार, खूप नाही पण थोडीफार जरी हेल्प करू शकत असाल तर नक्कीच करा. तर मी त्या दुकानातनं फाफडा आणि कलाकंद पण घेतलं होतं, कमी घेतलं होतं 100 ग्रॅम, कारण डाएट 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 करायचं म्हणून. तर एक पीस आम्ही खाल्ला आणि एक पीस त्यातच होता. तर आत्ता बोरं घ्यायला उभं राहिलं होतं त्या ताईंचा जो मुलगा होता ना, मग आम्हाला असं इच्छा झाली, प्रशांतजी बोलले की ते स्वीट दे त्याला. मग मी फाफडा आणि स्वीट दोन्ही पण त्यांच्या मुलाला दिलं. हॅपी होऊन गेला तो आणि आम्ही पण हॅपी झालो. गाईज गाईज, जस्ट आत्ताच आम्ही तसं पाहिलं तर चहा पिलो. हॉटेल टी पॅलेस दिसलं आम्हाला रस्त्याने आणि अतिशय सुंदर असं ते हॉटेल आहे. आणि आम्ही आत्ता जस्ट खूप छान असा चहा पिला. इवन मी चहावाल्या भैयांना देखील कॉम्प्लिमेंट दिलं. परंतु इथे आहे इराणी चहा, जो की माझा का वीक पॉईंट आहे. आणि प्रशांतजींना मी म्हटले इथे बन मस्का पण मिळेल का? बिचाऱ्या प्रशांतजींनी आम्ही पुढे निघून गेलो होतो, पण गाडीला युटर्न मारला आणि ते बोलले देखील की तुझी इच्छा पुढे, बाकी काहीच नाही ना प्रशांतजी.
ना ना ना. <laughs> तर आम्ही युटर्न मारून आलेलो आहोत the T पॅलेसमध्ये. अपेक्षा आहे की बन मस्काही मिळेल. बन मस्का मिळाला तर माझा सोमवारचा उपवास इराणी चहा आणि बन मस्क्यावर सुटणार आहे. त्या पद्धतीचं इथे क्राऊड आहे, तर त्याच्यावरून तर वाटतं की हे ठिकाण चांगलं असलं पाहिजे. आणि प्रशांतजींना मी तेच सांगितलं, जर बन मस्का असेल तरच आपण इथे थांबायचं आहे, अदरवाईज नाही. तुमच्यापैकी कोणी चहा आणि बन मस्कावर उपवास सोडू शकतं का, ते मला तुम्ही कमेंट करून नक्की कळवा, कारण मला तर काही चालतं, मी कशावरही उपवास सोडू शकतो.
खाण्यासाठी.
नाही नाही, आता उपवासच सोडायचा तर मग बन मस्काच पाहिजे होता ना, दुसरं काय आहे? हे काय?
खूप छान असतं.
बापरे, हे काय समोसे आहे की काय? नाही नाही, हे बघा ना, हा काय प्रकार आहे?
ही खारी असते.
खारी साखर लावलेली आहे त्याला. आणि हे काय?
हे खूप चांगलं.
काय पदार्थांची ऑर्डर दिली आणि कसं माझं वेट लॉस होईल सांगा आता. चला, चहा नाही आणलाय ना, घेऊन येऊ का मी? आणि इथे आम्ही ऑर्डर केलेला आहे हा व्हेज रोल, नानकटाई आणि समोसे.
खाऊन बघू छान.
आणि यांचा चालू आहे डाएट. मध्ये प्रचंड असं ऑइल आहे आणि उगच घेतलं असं मला झालं. हा ट्रे घेऊन एक छोटासा मुलगा आला होता कब्बशी उचलायला, तर मी त्याला नानकटाई दिल्यामुळे तो एवढा खुश झाला की ट्रे इथेच सोडून नानकटाई खायला चालला गेला. तर हे पण मी आता सोडून देते, कारण एवढं काही बरोबर नाही लागत. क्या नाम है आपका?
दीपक.
दीपक, कहाँ से हो बेटा आप?
मैं वेस्ट बंगाल.
हाँ?
वेस्ट बंगाल.
वेस्ट बंगाल, अच्छा. वो नान कटाई खा लेना, हाँ, याद से.
हाँ.
आपको ये सेठ लोग कुछ बोलते नहीं ना? ऐसे मना वगैरह नहीं करते ना? ठीक है.
ये क्या डाला आपने? घी डाला, बटर.
हे स्वीट डिश आहे, कुनाफा. ओके, तर हे बघा, कुनाफा म्हणून ही डिश आहे. हा कटाई चांगली होती, चहा चांगला होता. ती नानकटाई मी त्या छोट्या मुलाला दिली, दीपकला एक दिली, एक आम्ही दोघांनी खाल्ली. बाकीचं सगळं खूप ऑइली होतं आणि हेल्दी पण नव्हतं, जे आम्हाला घेण्याआधी विचार करायला हवा होता. पण ठीक आहे, चला, मी पोटात टाकण्यापेक्षा ते डस्टबिनमध्ये टाकलं, कारण की मला नाही आवडली त्याची टेस्ट. आणि आता प्रशांतजींना पान खाण्याचा मूड होतोय. कुठलं पान घेताय प्रशांतजी? नॉर्मल घ्या, नवीन काय ट्राय नका करू. ड्रायफ्रूट पान, उसमें ड्रायफ्रूट रहता है भैया. पान घेतलं प्रशांतजी?
Dry fruit.
हे बघा, ड्रायफ्रूट पान घेतलेलं आहे, ज्याच्यावरती अंजीर लावलेलं आहे. तर आता आम्ही हे ड्रायफ्रूट पान प्रशांतजी पहिले तोंडात टाकून सांगतील कशी टेस्ट आहे. त्याच्याबरोबर बदाम आणि काजू पण पॅक करण्यात आला आहे, म्हणजे तो साईडला आहे फक्त, काय माहिती की मध्ये पण.
छान आहे टेस्ट. हे बघा, असं फिलिंग आहे त्यात. चलो, मी देखील खाते आता ड्रायफ्रूट पान. ये सब पान में लगाने वाला मसाला है भैया?
जी मैडम, सब पान में लगाने वाला मसाला, फ्लेवर्स का पान बोलते
फ्लेवर्स का है, डिफरेंट डिफरेंट. कितने टाइप के पान बनाते हैं आप?
हैं। ये बहुत किस्म के बना।
बहुत किस्म के बनाते. अच्छा, चला, प्रशांतजींनी एक साधं पान देखील खाया घेतलं वरून खायला, कारण ते खूपच स्वीट होतं ना. बघा, त्यांचा तुम्ही जर आठवत असेल 2-4 व्हिडिओपूर्वी प्रशांतजींचा दात तुटला होता. त्यांनी इमर्जन्सीमध्ये दुसऱ्या दिवशी लावून देखील घेतला आणि आत्ता पान खाता खाता तो त्यांचा लावलेला दात पडून गेला. आणि आता आम्ही त्या डेंटिस्टकडे जात आहोत की बाई, तू एवढे पैसे घेतले आणि तू लावलेला दात 2 दिवसात पडून गेला. असा अर्धाच तुटला होता. आणि मी प्रशांतजींना म्हटलं देखील होतं त्या दिवशी की कळून नाही येत अहो, हसल्यावरच कळत होतं, अर्थात गरजेचं होतं म्हणा, मी गंमत करत होते. मीच नंतर त्यांना सांगितलं असतं करून घ्या असं, तर तो पान खाता खाता तुटून गेला, म्हणून आम्ही डेंटिस्टकडे आलो आहे आता. क्रेडेंट the dental lounge म्हणून इथे आले होते आपले पवार साहेब, ज्यांचा चिटकवलेला दात. हसा बरं, <laughs> हसायला नाही म्हणताय. तर इथे त्यांनी लावला होता, जो की तुटून गेला आणि आम्ही आलो आता त्यांना विचारायला असा कसा तुटला. आणि प्रशांतजींचा आता तुटलेला दात डॉक्टर सांगतील बघून काय ते.
After dinner and
Pan.
After lunch, अच्छा dinner.
Pan is little.
hard.
No no, pan is very soft.
Obviously, like you'll have to bite. Like you'll have to eat, you have to bite on it, right?
But milk,
You should start eating from these teeth, okay? So looking at this, if in case it keeps breaking like this, because lot amount of structure that is to be built is filling only. So whenever you eat anything hard, it is going to break. So the alternate is root canal only.
root canal.
Yeah, you have to get a root canal done.
Hmm.
So once it is done, they'll put a small screw in the tooth.
Hmm.
Okay, so that screw will hold the filling.
Hmm.
So it will stay there.
But it is really required
Yeah. Or else, no, it will keep chipping off like this only.
like this only.
So how many times we'll be, investing in the same thing?
Hmm. Hmm.
And the more we now, if I have to fill again,
Hmm. And what is this? This remaining that part?
huh?
Okay.
No, the filling is little left, but the most of it is has gone.
Hmm.
Okay. So as of now, since you already have a small lesion that day I told you, like did it hit? I mean, did it cause you any problem when you ate?
Hmm.
That is the reason there is small infection over there.
Hmm.
So as of now, since it had already come off, it's better we go for a root canal and get a cap over it.
Which screw you mean to say?
The screw will be inside the tooth.
Tooth.
Okay. So it will make sure you can create some bulk over it. Okay. So it will be hard.
The whole procedure will take how much time?
The root canal will be single sitting.
But time.
It will take half an hour.
Okay.
प्रशांतजींची डेंटिस्टकडे व्हिजिट झाल्यानंतर त्यांना एका पर्सनला भेटायचं होतं आणि त्यांनी मला इथे डीमार्टच्या तिथे ड्रॉप केलं आहे, कारण मला हळदी कुंकुम करायचं आहे, त्यासाठी काही वस्तू घ्यायच्या आहे. आणि हे बघा, ह्या ताईंना हिंदी येत नाही. हां, त्या ताईंना हिंदी येत नाही, परंतु तरी त्यांनी मला <laughs> माझ्या लुकबद्दल कॉम्प्लिमेंट दिले. Thank you so much. डीमार्टमध्ये ॲज ऑलवेज खूप गर्दी आहे, परंतु मी डायरेक्ट सेकंड फ्लोअरला जाणार आहे, कारण की मला जे घ्यायचं आहे वस्तू हळदी कुंकूसाठी त्या सेकंड फ्लोअरला आहे. ग्रॉसरी काही नाही घ्यायची आहे मला, त्याच्यामुळे मी डायरेक्ट आता सेकंड फ्लोअरला जाते आणि मी प्लास्टिक सेक्शनला आलेली आहे. बघते इथे काही फॅन्सी काही आयटम मिळतो का, नाही तर मग स्टीलचे डबे पण मला छान वाटले. 99 रुपीजला आहे हे, तर I think छान आहे. हे बघा, 179ला आहे हा ट्रे. प्लास्टिकचे बरेच सगळे ऑप्शन आहे इथे. एक मंथ वाटतंय मला प्लास्टिक घेण्याऐवजी स्टीलच घेऊ. प्लास्टिकपेक्षा स्टील केव्हाही चांगलं, पण स्टील फॅन्सी नाही वाटणार, तो एक विषय. बघू आता काय मला आवडतं, काय घेईल ते मी तुम्हाला दाखवेलच. हे पण छान वाटतंय बाऊल, 79 रुपीजला आहे. हेही 99मध्ये छान आहे ब्लॅक बाऊल. प्लस इथे ह्या नमकदानी ज्याला म्हणतो ती पण छान आहे स्टीलची. ह्या मोठ्या मोठ्या प्लेट पण छान आहे. इवन ही ग्रीन कलरची प्लेट पण छान आहे 79 रुपीजला. खूप सगळ्या वस्तू आहे, सगळ्यात छान वाटतं आहे मला. हे बघा, हे 49 रुपीजला ह्या पण प्लेट छान आहे. हे बाऊल पण छान आहे, 70 रुपीजला एक बाऊल आहे. पण सिंगल असलं का ते काय सेट असला तर ते छान वाटतं. खूप सगळं ऑप्शन आहे. ॲक्च्युली मी स्वतःच कन्फ्यूज होते त्यामुळे. चहाचे कपसुद्धा छान आहे, परंतु ते काय काचेचे फुटून जातील, नाही तर 99मध्ये 6 कप छान आहे. हे सुद्धा एक ऑप्शन. मला ह्या बरण्या छान वाटत आहे.
ग्लास जार 99 रुपीजमध्ये चार आहे आणि मी स्वतःही बऱ्याच दिवसापासून यूज करते. तर यात कसं काही वस्तू ठेवून लाँग टाईमसाठी ते लक्षात राहील असं मला वाटतं ह्याच घ्यावा. पण त्याचा ग्लास असा बुरका बुरका का दिसतोय. वान माझे घेतले गेले, परंतु प्रशांतजी काय अजून आले नाही आहे. पण आता मी बिलिंग करून घेते. ते बोलले बिलिंग करून बाहेर येऊन थांब, मी आलोच 10 मिनटात. आता 10 मिनटं मला बाहेर वाट बघावी लागेल त्यांची. वान वगैरे घेऊन मी प्रशांतजींची वाट बघते, 15-20 मिनटं झाले, पण अजून काय प्रशांतजी यायचा पत्ता नाही आहे. I hope की लवकरच येतील ते परत. कंटाळली आता मी इथे उभं राहून. सडनली ठरलं तर मी घरून पिशवी कॅरी नव्हती केली, परंतु मी डीमार्टमधूनही पिशवी घेतली नाही, कारण की माझ्याकडे डीमार्टच्या 50 एक पिशव्या झालेल्या आहे ऑलरेडी. पण मला पूर्ण विश्वास आहे प्रशांतजी मला ह्या गोष्टीवरून रागवणार आहे की तू पिशवी का नाही घेतली. पण एवढा विश्वास तूच नव्हता की मला पिशवीची गरज होती. पण इथे बाहेर उभं राहिल्या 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 मी हे बघते की खूप सगळे असे लोक आहे ज्यांनी पिशवी नाही घेतली, ज्यांच्याकडे भरपूर सामान आहे पण ते हातात घेऊन येतात, कारण की बाहेर गाडीच्या डिक्कीमध्ये, गाडीच्या सीटवर ठेवता. तर प्रत्येकजण आपले दोन पैसे वाचवण्याचा प्रयत्न करतं, तर त्यात काही चुकीचं नाही आहे. हो, ही गोष्ट तितकीच सत्य आहे की शॉपिंगला निघाल्यानंतर, घराबाहेर निघाल्यानंतर घरूनच आपण कापडाची कॉटनची पिशवी घेऊन निघायला पाहिजे. पण बाहेर जर अचानक असा प्लॅन झाला तर काही हरकत नाही, पिशवी घेतलीच पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. तर खूप सगळे लोक बिना पिशवी घेता हातामध्ये वस्तू गाडीपर्यंत घेऊन येतात आणि मग गाडीच्या डिक्कीत, मग टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, गाडीच्या डिक्कीत ठेवून मग घरी जातात. छोटंसं काम आहे असं सांगून प्रशांतजी फुलावाल्यांच्या इथं उतरले चक्क. कशासाठी माळ घेताय काय मला नाही माहिती. आणि हार घेताय बघा, म्हणजे प्रशांतजी हार घेतला
इम्पोर्टेंट
आणि सांगताय की घरी तुला गेल्यावर कळेल.
वो मोबाइल पे वो लड़की को मैसेज कर रहा है.
काहीच कळायला मार्ग नाही आता हे हार कशासाठी घेताय.
पापा वो काम कर रहा है, तुम नहीं कर रहा है.
ते बघा, त्या मुलाला रागवत आहे की छोट्याशा बहिणीला कामाला लावून दिलं आणि स्वतः मोबाईलवर खेळतोय. इतकं जोरात चिडले त्या मुलावर. तो तो बाजूला मुलगा आहे ना, तो फोनवर काहीतरी मेसेज टाईप करत होता आणि त्याला म्हणतात चिन्ना पापा, म्हणजे छोट्या मुलीला कामाला लावून दिलं आणि स्वतः मोबाईल खेळतोय, असं रागवले त्या मुलाला.
पिलर नंबर नहीं है, ऐसा कुछ नहीं है, वो तो एंट्री गेट है.
आणि सरप्राईज, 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 आम्ही घेतलेली आहे टू व्हीलर, जे की माझ्यासाठी सुद्धा सरप्राईज आहे. प्रशांतजींची साईट मी एक दोन दिवसापूर्वी दाखवली होती. प्रचंड मोठी साईट आहे आणि त्या साईटवर ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत जायला त्यांचे खूप पाय दुखतात. आता आमच्याकडे बुलेट आहे, पण ती मुंबईला आहे प्रतीककडे, तोही वापरत नाही. पण मग आता घेऊन घेतली इथे दुसरी टू व्हीलर.
आणि आता ती आली आहे तर तिची पूजा करण्यासाठी कलश बिलश आहे त्या गेटअपमध्ये मी आली आहे गाडीची पूजा करण्यासाठी, कारण की त्यांचा पण खूप वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यांना पण खूप कमरेचा पाय दुखायचा त्रास होतो आणि एज एक फॅक्टर आहेच. तर आता ती गाडी आली आहे तर तिची पूजा करायची, त्याच्यासाठी मी पूजेच्या तयारीने खाली आली.
हेलो,
आणि हे आमचे मिस्टर चंद्रशेखर आलेले आहे गाडी घेऊन. आता आपण गाडीची पूजा करणार आहोत.
आपको आता है तो स्वीट लाना बोलना था, वो भूल गए। अब कैसा है ड्राइव करने में आपको?
अच्छा.
कंफर्ट लग रहा है? थोड़ा हेयर बाजू करता हूँ, नहीं तो पता नहीं चलता है कौन कौन पूजा किया.
बहुत है क्या करने वाले?
मैडम करेगा ना सर, दूसरी कौन करेगा?
देखो ना अभी आप ही.
कभी कभी ऐसा मजाक भी करना है ना मैडम.
क्या पता मजाक है, सीरियस है.
<laughs>
अहो, इथे काढलं ना, इथे पण काढू का?
हाँ, ठीक है, ठीक है, बस.
हे काय इथे काढलं ना याच्यावर.
हाँ, ठीक है. अरे तो अरे तो अरे, you are like my son.
नहीं नहीं, आप करिए सर. नहीं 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 सर, प्लीज़ सर. नहीं नहीं सर, प्लीज़ सर.
मैं नहीं बोलूंगी लाइक my सन, मैं मेरा एज ज़्यादा नहीं है.
मैडम. <laughs>
गाडी तुमच्या लक्षातच आली असेल, बुलेटच आहे, रॉयल फील्ड. नारळ थोडा
बोलो विश्वकर्मा भगवान की.
जय.
असे उभे राहायचे, तुमची पूजा करते इथे इथे. प्रशांत भगवान की.
<laughs> जय.
समझे? कट करो.
Thank you. भगवान आपके सारे सपने पूरे करे, आप जल्दी मर्सिडीज ले ले. ठीक. क्या नाम है आपका? हिंदी आता है?
मेरा
क्योंकि ये कोई आएगा तो फिर दिक्कत पड़ेगी।
आणि प्रशांतजींनी इथे ऑनलाईन मागवलेले आहे शूज. कुठल्या ब्रँडचे प्रशांतजी?
ते मी मागवले रिगलचे, ते आले कॉर्बेट.
रिगलचे मागवले आहे, हिलचे मागवलेले आहे. बघू शूज तुमचे. हे बघा, छान असे शूज प्रशांतजींनी घेतलेले.
मिंत्रावरून आले.
मिंत्रावरून ऑर्डर केले. क्या बात आहे, तुम्ही मिंत्रावरून पण आता शॉपिंग करायला लागले. तर हे बघा, हे आहे प्रशांतजींचे new shoes, new bike, new shoes. वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे. Very good, very good. Congratulation Prashantji.
Bike म्हटली का तू?
बाई ऐकलं का तुम्ही? बायको पण पाहिजे नवीन असं.
मी असं ऐकलं न्यू बाईक.
बाई. असा सगळा होता आजचा दिवस, जो की बऱ्यापैकी खूप काही केलं म्हणजे आजच्या दिवसात प्रोडक्टिव्ह डे आपण ज्याला म्हणू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ?
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि कसं वाटलं तुला माझं सरप्राईज?
हां, खूप छान वाटलं मला यांचं सरप्राईज. त्यांनी गाडी घेतली ती छान सरप्राईज.
काय मला साईटवर खूपच पायी पायी चालावं लागतं आणि मग तिथं कार घेऊन जास्त फिरायचं म्हणजे मग खूप खड्डे खुड्डे असतात ना, मग तिथल्या तिथं फिरायला साईटवर एक टू व्हीलर असली पाहिजे. आता एक टू व्हीलर प्रतीककडे आहे आणि ती पुन्हा मुंबईहून आणायची म्हटल्यावर थोडंसं त्रासदिक आहे. मग त्यामुळे
ती मुंबईवरून आणणं त्रासदायक होतं, ते इथली इथं आम्हाला घेणं सोपं वाटलंय, त्याच्यामुळे आम्ही घेऊन टाकली. प्रतीकला ती बुलेट खूप आवडती. प्रशांतजींनी खूपदा प्रतीकला सांगितलं की ती बुलेट इथे साईटवर मी वापरतो, पण प्रतीक काय त्या गाडीचा मोह सोडे ना. शेवटी प्रशांतजींनी घेऊन टाकली गाडी. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.